Good morning. तुम्ही ट्यून केलाय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्रो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखक धनंजय कीर यांनी लिहिलेलं महात्मा ज्योतिबा फुले यांचं चरित्र, महात्मा जोतीराव फुले हे पुस्तक. लेखक आहेत धनंजय कीर. या पुस्तकाच्या निर्मितीबद्दल स्वतः लेखक धनंजय कीर सांगतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चरित्र मी लिहित असता एका भेटीच्या प्रसंगी महात्मा फुले यांचं चरित्र लिहिण्याचा आपला मानस आहे असं बाबासाहेबांनी सांगितलं. परंतु आपली प्रकृती ढासळत असल्यामुळं ते कार्य आपल्या हातून सिद्धीस जाईल किंवा नाही अशी शंका त्यांनी प्रदर्शित केली. त्यावर धनंजय कीर स्वयंस्फूर्तीनं उत्तरले, बाबासाहेब, ते कार्य आपण करू शकला नाहीत तर मी ते तडीस नेण्याचा प्रयत्न करीन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भगवान बुद्ध व महात्मा कबीर या आपल्या दोन गुरूंच्या बरोबरीनं महात्मा फुले यांना तिसरे गुरु माने. डॉक्टर आंबेडकरांचे ते संकल्पित कार्य आणि उत्कट इच्छा पूर्ण करण्यासाठी धनंजय कीर यांनी महात्मा जोतीराव फुले यांचं चरित्र लेखन केलं. तेच पुस्तक मित्र आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे. आज कोणत्याही मोठ्या कार्यक्रमामध्ये कोणतेही मोठे पुढारी, नेते, अगदी मंत्री हे सगळेजण आपल्या भाषणाची सुरुवात शाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र असं करतात. यामध्ये महात्मा जोतीराव फुले या एका व्यक्तीनं महाराष्ट्राचा चेहरा मोहरा कसा बदलवून टाकला हे समजून घ्यायचं असेल तर धनंजय कीर लिखित महात्मा जोतीराव फुले हे पुस्तक एकदा नक्की वाचायला हवं. स्त्रियांच्यासाठी तर हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण केवळ 200 वर्षापूर्वी स्त्रियांची अवस्था काय होती हे या पुस्तकाच्या सुरुवातीला आपल्या लक्षात येतं. म्हणजे अगदी 1820च्या आसपास भारतात आधुनिक शिक्षणाची सुरुवात झाली. त्यावेळेस शिक्षणाच्या बाबतीत आणि स्पेशली स्त्री शिक्षणाच्या बाबतीत काय काय अपसमज होते, तर त्या पुस्तकाच्या मलपृष्ठावरील चामड्या स्पर्श झाला तर विटाळ होतो. छापील कागदात शिवणं अपवित्र आणि धर्मबाह्य वर्तन अशी लोकांची समजूत असे. एवढंच काय, शाईचा सुद्धा विटाळ मानण्यात येई. घरी मुलं आपली दप्तरे एका कोपऱ्यात ठेवीत. घुबड शब्दासारखे अमंगल शब्द घरात उच्चारण्यानं विटाळ होतो व इतर जातींच्या विद्यार्थ्यांच्या स्पर्शामुळं शिवाशिव होते असा समज असे. ती शिवाशिव काढण्यासाठी शाळकरी मुलं घरी येताच सचैल स्नान करीत आणि शुद्ध होत. इंग्रजी भाषेच्या पठणानं माणूस अपवित्र होतो. एवढंच नव्हे तर शिवाशिव होऊ नये म्हणून मुलं आपली पुस्तकं विहिरीतल्या एका कोनाड्यात ठेवीत. मी मुलंच म्हणते कारण मुलींच्या शिक्षणाचा प्रश्नच नव्हता तोपर्यंत. मुलींना शिक्षण देण्याचा प्रयत्न 1833 साली पुण्यात एक झाला.
काही उत्साही व धाडशी लोकांनी इंग्रज अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने ती शाळा पेशव्यांच्या जुन्या राजवाड्यात काढली होती. त्या शाळेत मुली लपून छपून शिकत आणि पळून जात, पण थोड्याच दिवसात ती शाळा बंद पडली. या पुस्तकाच्या सुरुवातीसच ज्योतिबा फुले यांचं संपूर्ण बालपण ते कसे घडले हे सांगितलंय, पण त्याचबरोबर अगदी सुरुवातीलाच त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागलं. त्यांच्या वडिलांनी त्यांना शाळेतून काढलं, पण नंतर मात्र त्यांचं शिक्षण सुरू झालं. कारण ज्योतिरावांचे वडील गोविंदराव फुले यांच्या शेजाऱ्यांमध्ये दोन विद्वान गृहस्थ होते. एकाचं नाव होतं गफार बेग मुन्शी, हे उर्दू व पर्शियन भाषेचे पंतोजी होते, आणि दुसरे होते लिजेट साहेब, ते अधिकारी किंवा ख्रिस्ती धर्मोपदेशक असावेत. दोघेही मोठ्या मनाचे होते. त्या दोघांनी ज्योतीला शिक्षण देण्याची कशी आवश्यकता आहे हे गोविंदरावांच्या मनावर ठसवलं. मुलाची बौद्धिक पातळी उंचावून भावी काळात त्याच्या कर्तृत्वास वाव मिळावा म्हणून त्याला शिक्षणाची संधी देण्यास त्यांनी आग्रहाची विनंती केली आणि ज्योतिरावांचं शिक्षण पुन्हा सुरू झालं. शिक्षणाची द्वारे स्वतःसाठी खुली झाली. ज्योतिबा त्याचा वापर स्वतःच्या उत्थानासाठी करू शकत होते, पण त्यांच्या वाचनात थॉमस पेन यांचा राईट्स ऑफ मॅन हा ग्रंथ आला आणि या ग्रंथानं त्यांचं संपूर्ण जीवनच बदलून दिलं. आपल्या शेजारी, आपल्या परिसरात आसपास शेतकऱ्यांवर होणारा अन्याय, गोरगरीब दीनदलितांवर होणारा अन्याय, शिवाशिव हे सगळं ते उघड्या डोळ्यांनी पाहत होते. या साऱ्याचा अनुभव त्यांनाही एकदा आला. मित्राच्या लग्नात वरातीत ते पुढे चालत होते तेव्हा त्यांचा अपमान झाला. खरं तर ज्योतिबा सुरुवातीला देशकार्यासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी झपाटले गेले होते, परंतु त्यांच्या लक्षात आलं की देशाच्या स्वातंत्र्यापेक्षा सुद्धा देशातील लोकांचं स्वातंत्र्य आणि त्यांचं सामाजिक स्वातंत्र्य किती महत्त्वाचं आहे. कारण एक संपूर्ण बहुजन समाज हा गुलामगिरीचं जीवन जगत होता. तेव्हा स्वातंत्र्य मिळालं काय आणि नाही मिळालं काय, त्यांच्यासाठी सगळं सारखंच होतं. आणि प्रचंड विचारांती महात्मा जोतीराव फुले यांनी आपलं ध्येय ठरवलं व पुढे वाटचाल सुरू केली. हा ध्येय मार्ग साधासुद्धा नव्हता, त्यात असंख्य आपदा आल्या, पण त्याला ज्योतिराव कसे भिडले आणि या ज्योतिरावचा ज्योतिबा कसा झाला व पुढे ते महात्मा कसे बनले, हे संपूर्ण त्यांचं जीवन कार्य ज्या एका पुस्तकात एकत्रित आहे त्या पुस्तकाचं नाव आहे महात्मा जोतीराव फुले. लेखक आहेत धनंजय कीर. मित्र हो, ऐकूया या पुस्तकाबद्दल, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM.
Welcome back friends, तुम्ही ट्यून केलं आहे 90.4 green FM. केवळ 200 वर्षात स्त्री, शूद्र, अतिशूद्र यांच्या जीवनात क्रांती घडवून आणणारे क्रांतिकारक, समाज क्रांतिकारक महात्मा जोतीराव फुले. त्यांचं संपूर्ण जीवनकार्य जाणून घ्यायचं असेल तर एक पुस्तक जे आपल्याही जीवनात क्रांती घडवू शकतं, त्या पुस्तकाचं नाव आहे महात्मा जोतीराव फुले. लेखक आहेत प्रसिद्ध चरित्रकार धनंजय कीर. ज्योतिबा फुले यांचं कार्य कसं सुरू झालं हे सांगत असताना धनंजय कीर लिहितात, आता ज्योतीला लोक व त्याचे मित्र ज्योतिबा म्हणू लागले. बा हा शब्द, हा प्रत्यय आदर व प्रीतिदर्शक आहे. ज्योतिबा सुमारे 21 वर्षाचे झाले. त्यांनी स्त्रियांना प्राचीन गुलामगिरीतून मुक्त करण्याचा विडाच उचलला. भारतानं स्त्रियांना आणि शूद्रांना शिक्षणापासून दूर ठेवलं होतं. अज्ञान म्हणजे अंधार व शिक्षण म्हणजे प्रखर सूर्यप्रकाश. हा प्रकाश अज्ञान अंधकार नष्ट करून मनुष्याचे जीवन चैतन्यमय करून सोडतो. जीवित पूर्णपणे विकसित करण्याचं आणि जगण्याचं शिक्षण हे एक प्रमुख साधन आहे. म्हणूनच महात्मा ज्योतिबा फुलेंनी एक गोष्ट सांगितलेली आहे, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. माता या विद्येची दारं स्त्रिया आणि शूद्रांना खुली करायची हे ठरवूनच महात्मा ज्योतिबा फुले यांनी बंडाचं निशाणच रोवलं. त्यांनी मुलींकरिता शाळा काढायचं ठरवलं. महाराष्ट्रातली पहिली मुलींची शाळा पुण्यात निघाली. त्याचबरोबर दलितांसाठीची पहिली शाळा देखील त्यांनी पुण्यात काढली. जे जी गरज त्या काळच्या समाजाची होती त्या त्यासाठी ते करत राहिले. शाळा काढणं सोपं होतं, पण शाळा चालवणं प्रचंड अवघड होतं. स्त्रियांना आणि शूद्रांना विद्येचा अधिकार नव्हता. स्त्री ही विश्वासास अपात्र, त्यामुळे स्त्रीला शिक्षण दिलं तर ती कुमार्गास लागेल, घरच्या सुखाचे वाटोळे करेल असे मानण्यात येईल. स्त्रीने शिक्षण घेणे म्हणजे समाजाच्या दृष्टीने भ्रष्टाचार करणे होय. मुलीनं शिक्षण घेतलं तर तिला अकाली वैधव्य येतं अशी समजूत होती. स्त्रियांनी पायात जोडे व वाहना घालणं ही अपवित्र गोष्ट मानत. तिने छत्री वापरली तर पुरुषाचा उपमर्द होईल. आज हे सगळं ऐकताना हसू येत असेल ना तुम्हाला? पण एवढंच काय, स्त्रीनं स्वतःच्या नवऱ्याच्या पंक्तीस जेवणं ही अपमानकारक गोष्ट समजली जायची. इतक्या सगळ्या बंधनातून, या सगळ्या जाचातून स्त्रियांना बाहेर काढून स्त्री शिक्षणाची दारं सुरू केली. त्याकाळी मुलींची लग्न फार लवकर होत, अकाली वैधव्य येत असे. एखाद्या विधवा मुलीचा पाय घसरला तर तिला तिच्या मुलाला मारण्याशिवाय पर्याय नसायचा. त्या मुलांच्यासाठी बालहत्या प्रतिबंधक गृह महात्मा जोतीराव फुले यांनी उघडलं. तिथं त्या अबोध मुलांना सांभाळण्याचं कार्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलं.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या त्या सर्व समाजकार्यामध्ये सावित्रीबाई फुले सावलीप्रमाणे त्यांना साथ देत राहिल्या. त्यांचे मित्रमंडळ, त्यांचे गुरुजन, त्यांचे सोबती आणि काही इंग्रज अधिकारी यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याला प्रचंड साथ दिली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेल्या गुलामगिरी या ग्रंथानं त्या काळी खळबळ माजवली होती. प्रचंड विरोध होत होता ज्योतिबा फुलेंना. एवढंच काय, त्यांच्यावर मारेकरी देखील घालण्यात आले. पण त्या मारेकऱ्यांना ज्योतिबा फुलेंनी सांगितलं की अरे वा, मला मारताय, मी ज्यांच्यासाठी काम करतोय त्यांना मला मारल्यामुळं सुद्धा पैसे मिळत आहेत, माझ्या मृत्यूमुळं त्यांचा काहीतरी फायदा होतोय, ही माझ्यासाठी खूप समाधानाची गोष्ट आहे. जे ज्योतिबा फुले यांना मारण्यासाठी आले होते तेच पुढे त्यांचे अंगरक्षक बनले. ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. परंतु ज्योतिबा फुले यांचं कामगार चळवळ आणि दारूबंदीसाठी सुद्धा मोठं काम आहे. ज्योतिराव मुंबईस वारंवार जात असल्यामुळं त्यांना गिरणी कामगारांच्या हाल अपेष्टांविषयी चांगली कल्पना आली होती. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत बिचारे कामगार कामात जुंपलेले असत. दुपारी जेवणापुरतीच काय ती त्यांना थोडा वेळ सुट्टी मिळायची. आज आपल्याला रविवारची सुट्टी मिळते ना, नारायण मेघाजी लोखंडे यांच्यामुळे. ते ज्योतिबांचे शिष्य. ज्योतिरावांचे मुंबईतील मुख्य सहकारी नारायणराव मेघाजी लोखंडे यांनी गिरणी कामगारांच्या उन्नतीसाठी आणि त्यांच्या कष्टमय परिस्थितीत पालट घडवून आणण्यासाठी झगडण्याचं ठरवलं. असे एकापेक्षा एक सहकारी ज्योतिराव फुले यांना लाभ. कृष्णराव भालेकर यांनी 4 वर्षे तोटा सोसून दीनबंधू पुण्यात चालवला. नारायणराव लोखंडे आणि रामजी संतोजी आवटे यांनी दीनबंधू मुंबईस आणला. स्त्री शिक्षणाचे प्रणेते, दीनदलितांचे उद्धारक, शेतकरी कामगारांचे नेते, लेखक, एकापेक्षा असे कितीतरी पदर ज्यांच्या व्यक्तिमत्वाला होते ते महात्मा ज्योतिराव फुले यांचं संपूर्ण जीवनपट ज्या पुस्तकात आपल्याला भेटतो ते पुस्तक महात्मा ज्योतिराव फुले, लेखक धनंजय कीर. मित्रो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.